राऊत यांच्या विजयाची हॅट्रिक जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्याने या मतदारसंघात आपल्याला करायची आहे. खरं तर एकीकडे खासदार विनायक राऊत हे आपल्या विजयाची हॅट्रिक साधतील आणि एकीकडे ज्यांचा जिल्ह्यातला जनाधार संपत आलेला आहे ते भारतीय जनता पार्टीचे नेते नारायण राणे हे त्या ठिकाणी पराभवाची हॅट्रिक साधणार आहे. खरं तर त्यांचा जनाधार हा मागच्या 5-10 वर्षापूर्वीच या जिल्ह्यातला संपुष्टात आलेला आणि त्यावेळी ते आमचे सहकारी एक तरुण आमदार वैभव नाईक यांनी जेव्हा पहिला पराभव कुडाळ मालवणच्या मतदारसंघामध्ये राणेंचा केला आणि राणे तेव्हा जवळजवळ 10,000च्या मताधिक्याने त्या कुडाळ मालवणमधनं पराभूत झाले. पराभूत झाल्याच्या नंतर राज्यसभेची खासदारकी त्यांना बीजेपीने दिली, केंद्रीय उद्योग मंत्री पद त्यांना दिलं. पण गेली 35 वर्ष ज्या राणेंना या जिल्ह्यातल्या जनतेनं सर्व काही दिलं, ज्यांना आमदार केलं, त्यांना मंत्री केलं, या राज्याचे मुख्यमंत्री केले, राज्यसभेचे खासदार केले आणि केंद्राचे उद्योग मंत्री केले, पण 35 वर्ष या जिल्ह्याचा विकास होऊ शकलेला नाही. राणांचं काय कार्य, काय काम, कोणाची गरिबी गेली, कोणाचं दारिद्र्य गेलं? खरं जर आपण बघितलं तर या 35 वर्षामध्ये माझ्या कोकणचा, माझ्या सिंधुदुर्गाचा सर्वसामान्य माणूस हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. पण त्याच पद्धतीनं राणेंच्या मात्र मालमत्तेमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आज आपण बघितलं, खाजगी मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, हॉटेल असतील, त्यांनी या सगळ्या 30-35 वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळवलेली. खरं तर तुम्हाला पदं दिली ही जनतेच्या सेवेकरता दिली, लोकांच्या विकासाकरता केली. आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपली मक्तेदारी निर्माण करण्यासाठी पुन्हा या लोकसभेच्या रिणांगणामध्ये उतरलेल्या आहे. पण ही राणेंची मक्तेदारी आपल्या जिल्हावासियांना मोडीत काढावी लागेल. जी काही घराणेशाही या राणेंची या जिल्ह्यामध्ये आहे, आज या मतदारसंघाचा आमदार नितेश राणे या कुडाळ मालवणच्या भागामध्ये त्या ठिकाणी राणे परत इच्छुक आहेत, परत त्या ठिकाणी सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये निलेश राणे त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि पुन्हा आता खासदारकीला त्या ठिकाणी राणे उभे आहेत. खरं तर मला जिल्ह्यावासियांना विचारायचं आहे की आपण या जिल्ह्यातले स्वाभिमानी जनता आहोत. ही जी काय मक्तेदारी आहे, ही जी काय घराणेशाही आहे, ही घराणेशाही आता आपण संपवली पाहिजे.
कारण गेले अनेक वर्ष या एका व्यक्तीच्या मागे या जिल्ह्याला सातत्यानं त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलं, पण या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी विकास होऊ शकला नाही. राणे सांगतात की आपण ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळी या जिल्ह्यामध्ये गरिबी होती, दारिद्र्य होतं. गरीब सर्वसामान्यांचं दरडोई उत्पन्न हे जवळजवळ 35,000 होतं. आज मी त्या ठिकाणी ते उत्पन्न 2,40,000 पर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. काय संबंध राणेचा? सर्वसामान्य जनतेनं आपल्या योगदानातनं, आपल्या मेहनतीतनं आपला संसार उभा केला, आपलं उत्पन्न वाढवलं, त्या व्यक्तीनं स्वतःच्या कष्टातनं वाढवलेलं आहे. पण याचं क्रेडिट त्या ठिकाणी राणे स्वतः त्या ठिकाणी घेत आहे. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की आपण तुमच्या या जनतेशी, जनतेच्या दरडोई उत्पन्नाशी त्या ठिकाणी तुमचा संबंध का? जर आपल्याला त्या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काही आज या ठिकाणी वातावरण आहे, खासदार साहेब मी आपल्याला सांगतो, वैभववाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना मनापासून आपण धन्यवाद दिले पाहिजे. ज्या पद्धतीनं हा हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित आहे, महाविकास आघाडीचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. खरं तर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या जडणघडणीकरता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार रुजवण्याकरता आपले माजी मुख्यमंत्री आणि या राज्याचे शिवसेना प्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना आज या ठिकाणी अतिशय ताकदीनं उभी आहे. कोण त्या ठिकाणी पक्षामध्ये होतं, कोण आज त्या ठिकाणी पक्षामध्ये आहे याचा फरक माझ्या शिवसैनिकांना पडलेला नाही. शिवसैनिक हा स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी प्रामाणिक आहे आणि म्हणून ही शिवसेना या संपूर्ण वैभववाडी तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं एक भगवं वादळ या ठिकाणी झोंझावत आहे. खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण अनेक व्यक्ती बोलणार आहे. एक शेवटचा मुद्दा घेतो आणि मी माझ्या भाषण या ठिकाणी थांबवतो. खरं तर जे नितेश राणे या मतदारसंघावर गेली 10 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करतायत. खरं तर गेली 10 वर्ष ज्यांनी त्या या सगळ्या मतदारसंघामध्ये काय विकास केला, कशा पद्धतीने टक्केवारी घेतली, कशा पद्धतीने कंत्राटामध्ये कामगिरी पार्टनरशिप आहे, हे प्रत्येकाला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून जो भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे, मी एक आमदार आहे, कधीही तुम्ही बघा जो बाटगा असतो हा बाटगा हा कडवा असतो, तो कडवा असण्याचा प्रयत्न करतो, दाखवतो आणि त्या ठिकाणी त्याचं सातत्यानं चालू आहे की इथले जे हिंदू मुस्लिम आहेत त्या हिंदू मुस्लिमांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न, इथं त्या ठिकाणी लव जिहाद सारखे अनेक प्रयोग त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. खरं तर माझ्या मुस्लिम बांधवांना आणि हिंदू आम्ही सातत्यानं या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये गुण्यागोविंदाने राहतोय. किती त्या ठिकाणी झालं, किती भांडणं झाली, काही झालं तरी त्या ठिकाणी आम्ही आमचे संबंध तशाच पद्धतीने ठेवलेले आहेत. पण मी मुस्लिम बांधवांना सांगतो की आपण त्या नितेश राणेच्या धमक्याला कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी घाबरू नका. खरं तर बाळासाहेबांचं, उद्धवजींचं म्हणणं आहे की भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे आणि आपण सगळे एक एक देशाचे नागरिक आहोत, प्रत्येकाला त्या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेले आहेत. आणि म्हणून सातत्यानं ही जी काय म्हणजे विकासाच्या गोंडस नावाखाली जो काय भीक नको पण कुत्रा हवं, म्हणजे हा राणेसारखा एक विकासाचं नाव गोंडस नाव सांगतो, पण त्या ठिकाणी विकासाच्या पलीकडे फक्त त्या ठिकाणी दहशत असते, गुंडगिरी असते आणि प्रशासनाचा वापर करून त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांनाही सांगतो की आपण जी काही एकजूट या ठिकाणी ठेवलेली आहे ही एकजूट अशीच त्या ठिकाणी कायम ठेवा. तुम्हाला भेटेल, तुमच्यामध्ये येईल आणि सांगेल मला नाईलाजाने भाजपची भूमिका बजवावी लागते, पण याच्यामध्ये त्याचा वैयक्तिक स्वार्थ आहे. कुठेतरी स्वतःला मंत्रीपद मिळालं पाहिजे, या ठिकाणी फडणवीस मंत्रीपद देणार नाही आणि म्हणून कुठेतरी अमित शाह मोदी याला कुठेतरी मी कसा हिंदुत्ववादी आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्याचा आहे. कुठेतरी मंत्रीपदासाठी मतांसाठी लाचारी करणारा नितेश राणे आहे आणि म्हणून याला याची जागा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण शिवसेनेने फडकवला पाहिजे. पण आज खासदार विनायक राऊत यांना खरं तर मी तुमच्या सगळ्या आपण जवळजवळ 1.5 लाखाच्या मताधिक्यानं आपल्या आशीर्वादामुळे आपल्या प्रेमामुळे या ठिकाणी झाला होता आणि तुम्ही इतिहास घडवणारी माणसं, अशा प्रकारचा विजय निर्माण करणारी माणसं. 2014ला तुम्ही खासदार विनायक राऊतांना 2.5 लाखाने निवडून दिलं, 2019ला 1.75 लाखाने निवडून दिलं आणि आता 2024 ची निवडणूक आहे. आपण अशाच पद्धतीनं जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्यानं खासदार विनायक राऊत यांना मशाल या चिन्हावर निवडून द्या आणि येणाऱ्या या सगळ्या सरकारमध्ये परिवर्तन होणार आहे. इंडियाचं सरकार या देशामध्ये येणार आहे आणि त्यावेळी आपला एक स्वतःचा हक्काचा खासदार, आपला एक हक्काचा माणूस या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून असेल आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून त्या जिल्ह्याच्या विकासाला सुरुवात होईल. आणि म्हणून मी खासदार साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण अशाच पद्धतीनं जनतेच्या सेवेमध्ये सातत्यानं राहा. तुमचं कार्य, तुमचा विकास हा जनतेला माहित आहे आणि म्हणून पुन्हा एकदा खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघात निवडून जातील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्या शिंदे शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.